तेच तेच काय बनवायचं, थोडं वेगळं करून बघू. गव्हाच्या कुरडईबरोबरच उपवासाचीही कुरडई करून बघू. बघा कशी छान जमली आहे साबुदाण्याची कुरडई. उपवासाच्या या कुरडईला ना गॅस पेटवायचा ना बटाटा घालायचा, फक्त साबुदाणा आणि मीठ घालून उपवासाच्या कुरडईचा बेत बनवायचा. बघा कशी खुसखुशीत झाली आहे कुरडई. आवाज आला का? चला कशी फुलतीये तेही बघू. तेलाला चांगला ताव आल्यावर कुरडई टाकू. बघा कशी छान तिप्पट फुलली आहे कुरडई. आता कुरडई कशी बनवायची तेही बघू. चला तर कुरडईच्या रेसिपीला सुरुवात करू. साबुदाणा मी इथे आधीच भिजत घातला होता, त्याचा व्हिडिओ बनवायचा राहिला होता म्हणून सांगते. 1 कप साबुदाणा स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर 1.5 कप गरम पाण्यात रात्रभर भिजत घाला. सकाळी एकदम छान टम्म फुगला आणि नरमही झाला. साबुदाणा तुम्हाला जास्त घ्यायचा असल्यास एखाद्या भांड्याने मोजून घ्या व त्याच भांड्याच्या 1.5 पट प्रमाणात पाणी टाका. साबुदाणा एकदम मऊ छान भिजल्यावर साबुदाण्याला शिजवायची गरज राहत नाही आणि कुरडई एकदम छान फुगते, खुसखुशीत होते. सकाळी साबुदाणा पुरणाच्या चाळणीत काढून अर्धा चमचा मीठ घाला. मिक्स करून आपण पुरण करतो त्याप्रमाणे पुरणाच्या चाळणीतून सर्व साबुदाणा काढून घ्या. साबुदाणा मऊ भिजल्यामुळे पुरणाच्या चाळणीतून एकदम सहज निघतो, अजिबात चिकटत नाही व पुरण करायलाही वेळ लागत नाही. एकदम झटपट सगळ्या साबुदाण्याचं पीठ होतं. बघा अगदी 2 मिनिटांमध्ये सर्व साबुदाण्याचं पीठ झालं आहे. चाळणीला चिकटलेलं सगळं पीठ काढून घ्या. साबुदाणा एकदम छान मस्त भिजला आहे, एकही साबुदाण्याचा दाणा वरती राहत नाही. चाळणीला चिकटलेलं सगळं साबुदाण्याचं पीठ काढून घ्या. त्यानंतर आपण शेव करतो त्या चकलीने सोऱ्यात साबुदाण्याचं पीठ भरून प्लास्टिकवर कुरडया करून घ्या. या कुरडया घरात वाळवल्या तरी वाळतात. कुठलाही वाळवणाचा पदार्थ सुरुवातीला घरातच बनवून नंतर उन्हात वाळत घाला, म्हणजे जास्त खुसखुशीत होतो. मी या कुरडया एक दिवस घरात वाळवल्या व दुसऱ्या दिवशी उन्हात ठेवल्या. कुरडया एकदा टाकल्यावर वाळल्याशिवाय उलटवायला जाऊ नका. वाळल्यानंतर कुरडया एकदम छान निघून येतात. दुसऱ्या दिवशी उन्हात वाळत घाला. साबुदाण्याच्या कुरडया कधी केल्या नसतील तर करून बघा. कशा झाल्या कमेंटमध्ये कळवा. Thank you.